नाफेडच्या कांदा खरेदीला बाजारभावापेक्षा कमी दर. नाफेड एनसीसीएफने बाजार बाजारात उतरूनच कांदा खरेदी करावा, भास्कर भगरे. नाफेडमार्फत शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी सुरू झाली, मात्र नाफेडकडून जाहीर करण्यात आलेला भाव हा सध्याच्या बाजारभावापेक्षा कमी असून यामुळे शेतकऱ्यांना नाफेडच्या कांदा खरेदीचा कोणताही फायदा होत नाहीये. याकरता नाफेडनं स्वतः बाजार समित्यांमध्ये उतरून कांदा खरेदी करावा, अशी मागणी दिंडोरी लोकसभेचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार भास्कर भगरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली आहे. दरम्यान या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री व कन्झ्युमर अफेअर्स यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर बाजारात उतरून कांदा खरेदी करू शकत नाही असं उत्तर खासदार भगरे यांना मिळालं. मात्र हे चुकीचं असल्यानं पुढील काही दिवसात पुन्हा दिल्लीला जाऊन शेतकऱ्यांच्या वतीने नाफेडने बाजारात कांदा खरेदी करावी ही मागणी करणार असल्याची माहिती भगरे यांनी दिली आहे.
पावसामुळे साठ टक्के कांदा जवळजवळ खराब झाला. आता त्याच्यात पंचनाम्याचा विषय असा आलाय की अधिकारी म्हणतात की आम्ही फक्त शेतात असलेल्या कांद्याचे पंचनामे करू, मात्र चाळीतलाही कांदा सडलाय आणि जो शेतावर खळ्यावर साठवलेला त्याचे पंचनामे ते करत नाही.
ज्यावेळेस अवकाळी पाऊस म्हणजे अजूनही चालू आहे, मे पासून सुरू झालेला पाऊस आज जून सुरू झालेला आहे तरी थांबलेला नाहीये. आणि मे महिना तसा जर बघितला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने कांदा काढण्याचा सीझन असतो आणि त्या सीझनमध्ये मग तो कांदा शेतात म्हणजे जमिनीत असेल किंवा जमिनीच्या वर काढलेला असेल किंवा साठवणूक केलेला असेल, शेवटी शेतकऱ्याचा तो कांदा आहे, शेतकऱ्याचं ते उत्पादन आहे आणि ते पावसामुळे भिजलंय. आणि पाठीमागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असेल, कलेक्टर असेल, या सगळ्यांना पत्र देऊन हीच मागणी केली होती की कांदा ज्या स्थितीमध्ये असेल, मग तो शेतात असेल, शेतामध्ये आतमध्ये असेल किंवा चाळीमध्ये किंवा चाळीमध्ये म्हणणार नाही मी, परंतु शेतकऱ्यांकडे बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कुठेतरी शेतामध्ये त्याच्या पोळी घालून साठवून ठेवलेला होता, परंतु पाऊस एवढा प्रचंड झाला आणि त्यामुळे तो पोळ केलेला कांदा किंवा साठवणूक केलेला कांदा हा पूर्णपणे खराब झाला, नष्ट झाला. आणि अशा शेतमालाचा पंचनामा करून शेतकऱ्यांना भरपाई दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी केलेली आहे, परंतु सरकार अजूनही त्याची दखल घेत नाही. परंतु पाठीमागे त्यांनी म्हणजे कृषी मंत्री बोलले होते की जो कांदा जमिनीच्या आत आहे त्याचा तर नाश झालाय, परंतु जो बा याच्यावरती आहे शेतामध्ये म्हणजे वाफ्यामध्ये आहे अशा शेत शेतमालाचे पंचनामे करावे, परंतु जे पोळ घातलेले कांदे होते त्याचा काही पंचनामा मला झालेला दिसत नाही. तरी सरकारला माझी या निमित्ताने विनंती की कांदा शेताच्या बांधावर असो नाही तर शेतामध्ये असो, त्याचं नुकसान पावसाने मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि आपण पाठीमागे बघितलं की माल एका बाजूला कांद्याचा भाव खूप गडगडला आज, ठीक आहे, उत्पादन हे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याकडचा जो कांदा आहे तो बा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर मागच्या काळात आला, बाजारभाव गडगडले, आज थोडेसे बाजारभाव वाढलेले, परंतु शेतकऱ्याचं वर्षाचं नुकसान उन्हाळ कांद्याच्या निमित्ताने पावसाने केलंय तर त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी माझी.
माफी करू असं निवडणुकीमध्ये आश्वासन दिलेलं होतं. मात्र आता कुठेतरी कृषी मंत्री शेतकऱ्यांना सांगताय की आपण कर्ज भरा, म्हणजे ही शेतकऱ्यांची फसवणूक नाही.
वारंवार ते वादग्रस्त विधान करतात शेतकऱ्यांविषयी.
आता कृषी मंत्री म्हणून त्यांच्या जबाबदाऱ्या ते पार पाडताना जर काही विधानं होत असतील तर ती चुकीची आहे. शेवटी ते ह्या भागामध्ये राहतात, शेतकरी किती त्रासलाय पावसामुळे असेल किंवा शेतकऱ्या म्हणजे सरकारची जी धोरणं आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे सातत्याने शेतकऱ्यावरती अन्याय करणारे धोरणं अवलंबतात आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. आणि म्हणून माझी केंद्रीय केंद्रीय कृषी मंत्री असेल किंवा राज्याचे कृषी मंत्री असतील त्यांना विनंती की शेतकरी म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला चांगले दिवस येण्यासाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाला पाहिजे.